मगाशी ह्यांनी तर महाशयांनी सांगितलं, आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील. आम्ही काही देखणे नाही आहे. त्याला वाळव्याला बोलवायचं, इथं बोलवायचं, आमचीच बिन पाण्याने करायची ही देखणा. आणि आम्ही काय बिन देखणा आहे? तुला बघतोच, ये माझ्याकडे कस काय इथे. काय काय हात देताना मुके पण घ्यायचे, किस घ्यायचे. आईला म्हणलं बायकोने एवढे किस घेतले ना, एवढे किस चाल. ज्याला त्या रामदेव बाबांनी सांगितलं असं असं कर, आणि असं असं केलं, सगळी केसर केस गेली. अरे थांब रे बाबा, दादा पादा तेवढं नको दाबूस, हळूच. कुठेही दाबताना कुणाला काळं निळं करू नको. समोरच्यांनी काय दिलं? देवळात वाजवायची घंटा दिली का? हा, घड्याळाचं बटन दाब, ती लव यू राहू दे बाजूला. घरी जाऊन बायकोला म्हण love you love you love you. बायको म्हणून आज लईच बिघडलाय गडी.
आता ते गावकीचा विचार करतात, पण भावकीला कुठेतरी विसरलेले आहेत.
भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. जयंतराव, त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण.
आवाजाचं देखणेपण ज्यांना लाभलं, सन्माननीय श्रीयुत जयंतरावजी पाटील साहेब.
आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील. आम्ही काही देखणे नाही आहे. वाळव्याला बोलवायचं, इथं बोलवायचं, आमचीच बिन पाण्याने करायची ही देखणा. आणि आम्ही काय बिन देखणा आहे? तुला बघतोच, ये माझ्याकडे कस काय इथे. बघ, ह्या टाळ्या माझ्या मुलींच्या आहेत आणि मुलं ओ ओरडा, नुसतं ओरडा शहाण्यांनो. ह्या जातील पुढं आणि मग मुली ठरवतील मला कसला मुलगा पाहिजे. आणि मग तुमची इतकी वाईट हाल होतील की ते तुम्हाला नाकारतील, हे ह्या मला चालत नाही, हा तर अजिबात चालत नाही. ते तुम्हाला ती विशेष बाब करावी लागेल. ती कोणतरी विशेष बाब करण्याचा अधिकार हा नियोजन खात्याला आहे. नियोजन खात्याचा मंत्री कोणतरी अजित पवार आहे वाटतं, तर त्याच्याकडे पाठवून द्या. त्याला मी सांगतो विशेष बाब म्हणून सही कर, आणि मग तो माझा ऐकेल, तो सही करेल. डर जाऊ आसानी से मैं वो कश्ती नहीं, डर जाऊ आसानी से मैं वो कश्ती नहीं, मिटा सको तुम मुझे ये बात तुम्हारे बस की नहीं. बायको म्हणून लग्नात नाही घातलं ना, आता कसं घातलं रे उतारवयात. हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, हे मला मतदान करा.
अरे काय
दादा, आम्ही सर्व इथे आले, तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
दादा, हे निवडणुकीच्या काळात सर्व भांडत आहे, हे आपल्याला कसं वाटतंय दादा?
ते चांगलं नाही वाटत. अरे काय, मी काय म्हातारा बितारा तुला दिसायला लागतो? अरे अजून पाहिजे ते करायला सांग, नाही केलं ते यायला पवारीच्या. अरे कसा आहेस तू? बरा आहेस का? काही अडचण आहे का? मला येऊन भेट. काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही फक्त माझ्या पाठीशी उभं राहा, नाहीतर मी मागे बघितलं तर कुणीच नाही. तुम्ही लढ, तुम्ही म्हणायचं मला लढ, मी कपडे सांभाळतो आणि कपडे घेऊन जायचे पळून. आताच पैलवान लोकांना शिरसोडी ना, तेव्हा का तिथं सांगते माझी बहीण 2 कोटीचं सोडलं. कुठेही विट्टी दांडू खेळायचे, कुठेही भोवरे खेळायचे. आताच्या पोरांना गोट्या माहित नाही. गोट्या माहिती असतील, दुसऱ्या असतील माहिती, परंतु खेळायच्या गोट्या माहिती नाही. गोट्या माहिती असतील, दुसऱ्या असतील माहिती, परंतु खेळायच्या गोट्या माहिती नाही. कोण उडी मारते? कुत्र्यांना सांगतो बुवा त्याच्यावर, कुत्र्यांना सांगतो बुवा त्याच्यावर. दिवसा ज्यांच्या बरोबर असाल, रात्री पण त्यांच्याच बरोबर. म्हणजे हे पायताना हान माझ्या डोक्यात, पायताना हान माझ्या डोक्यात. हे ह्याला सीए करून टाकू रे आपण. अरे मग आता कुणाकुणाची नाव घेऊ? तिच्या आईला मी काही नावं घ्यायला आलोय? बायकोचं नाव कधी घेतलं नाही तर आता कुणाकुणाची नावं घ्यायला लावतोय. हा, पाणी मुरतंय, तुम्हीच मुरून देताय, तुम्हीच मुरून देताय. पदर फाटायला लागला, पदर फाटायला लागला.